सागर मंथन संपादक देवराज राऊळ. आज आपण वेर्ले गावातील ग्रामपंचायत सदस्य असलेले बाळू गावडे आणि वेर्ले गावातील VPL premier लीगच्या कमिटीमध्ये स्थान असणारे असे बाळू गावडे यांची आज आपण मुलाखत घेतोय. तर बाळू गावडे, आम्ही तुम्हाला विचारू शकतो की VPL पर्वाची सुरुवात कशी झाली आणि गावातील सर्व खेळाडू यांच्या संदर्भात तुम्ही काय बोलाल?
VPLची सुरुवात म्हटली तर सगळ्यात पहिली स्पर्धा मला वाटतं सचिन राऊळ आणि दाजी राऊळ यांच्या संकल्प म्हणजे त्यांचा एक विचार होता की आमच्या गावात ही स्पर्धा व्हावी. त्यानंतर तिथं विचार त्यांनी मांडला आणि सगळे मुलं एकत्र येऊन हा सगळ्यात पहिली स्पर्धा गावठणवाडी येथे नियोजन करण्यात आली होती. म्हणजे जवळपास मला वाटतं हे पाचवं पर्व आहे. एका वर्षात 2 पर्व झाले, म्हणजे 4 वर्षापूर्वी ही स्पर्धा VPL सुरू झाली स्पर्धा. तर आणि त्याच्यानंतर जे चालू झाली ते तळेवाडी येथे सुरू झाली. त्याच्यानंतर 3 पर्व तळेवाडी झाले. आता हे आमचं नवीन मैदान आहे, पाचवं पर्व इथं सुरू झालं.
आपल्या त्रिमूर्ती इलेव्हनचे संघ मालक म्हणून आपण जी जबाबदारी तुमच्याकडे मोठी आहे आणि तुमचे खेळाडू, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
तर सर्वात पहिलंच आम्ही एक म्हणजे त्रिमूर्ती नाव कसं पडलं तर मी, सुनील मरगज आणि सखाराम राऊळ हे म्हणजे लहान शाळेत असल्यापासून आम्ही मित्र होतो. तर पहिल्या पर्वाला आम्हाला वाटलं की बाबा आम्ही एक तिघांनी मिळून एक टीम घेऊया, तर त्याला नाव काय द्यायचं? तर तेव्हा सुचलं की आता तिघं जणं म्हटल्यावर त्रिमूर्ती हे नाव चांगलं आहे आणि ते नाव त्या आलं. त्याच्यानंतर आम्ही परत नंतर इकडे नियम बदलले, 2 संघ मालक झाले, तेव्हा दोघांचं राहिलं, ती दोनापासून एक आले. पण नाव जरी माझं राहिले तरी संघ मालक म्हणून ते तिघेही जो खर्च किंवा काय असतो तो आम्ही तिघंही करतो.
संघ मालक म्हणून तुम्ही एक खेळाडू आहात, त्या संदर्भात तुम्ही संपूर्ण टीमकडे कसे पाहतात आणि त्या संदर्भात जरा बोला.
सांगायचं तर कसं आहे, पूर्ण कव्हर करताना कसं होतं की मैदानात गेल्यावर मी सगळं विसरून जातो की मी संघ मालक आहे. त्याच्यामुळे मला खेळताना असं वाटत नाही की मी संघ, मी त्यात खेळणार खेळाडूच एक आहे म्हणून तिथं ग्राउंडमध्ये खेळतो. मात्र जेव्हा टीम पडते तेव्हा मी रोज सकाळी उठल्यावर यांना मी प्रत्येकाला पर्सनली खेळाडू जे भेटतात त्यांना मी पर्सनली मेसेज करतो की का बाबांनो काय उठलात की नाही, प्रॅक्टिसला गेला, म्हणजे प्रत्येकाला मी टचमध्ये ठेवतो आणि आपुलकीने आपलंसं करून ठेवतो. म्हणजे त्याच्यामुळे असा फायदा होतो की ते इथं प्लेअर आल्यावर मला नवीन वाटत नाही, ते माझे मित्र होऊन जातात आणि प्रत्येक दरवर्षी 10-15 मित्र माझे वाढतात या VPLमुळे.
तुमचा जिवलग असा मित्र कोणी की त्याला तुमच्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्यांना एक मनमुक्त मनाने सांगत असतात?
आता हे जर तुम्ही पूर्ण इथं वेर्ले गावात किंवा इथं कोणालाही विचारलं तरी तुम्हाला नाव एकच येईल, सुनील मरगज. तर तो मित्र असा आहे की मी त्याला काही असलं तरी त्याला सांगतो मी, बरा वाईट कुठचीही गोष्ट असो ते मला मी त्याला सांगतो.
आता बरेचसे खेळाडू आहेत की तुम्ही आता इतके वर्ष जे खेळतात त्या संदर्भात तुमच्या टीममध्ये सतत असतात, हां, ठराविक खेळाडू असतात, ठराविक खेळाडूंची इकडं तिकडं टीममध्ये विभाजनी होते, पण काही खेळाडू आहेत की ते तुमच्या टीममध्ये असतात, ते प्रत्येक खेळाडू तुमच्याकडेच हवेशे का वाटतात?
बरोबर. आता खरं तर ते खेळाडू काय मी घेत नाही, चिठ्ठीवरच येतात, पण ते प्रत्येकाची एक इच्छा असते की बाळू गावडेच्या टीममध्ये जावं. एक आपला आपुलकी असते ती त्यांना माझ्या संघात मिळते. आणि हे जे प्लेअर येतात ते चिठ्ठीवर येतात, पण ते चांगले प्लेअर येतात. माझं एक म्हणजे वैशिष्ट्य आहे की संघ चांगला येतो आणि माझ्या संघात कुठचाही जरी प्लेअर आला तरी तो चांगलंच क्रिकेट खेळतो आणि तो आपलं नाव करून जातो. म्हणजे माझ्या टीममध्ये आल्यावर तो पुढच्या वर्षी चांगल्या टीममध्ये खेळलाच पाहिजे.
तुमच्या क्रिकेट प्रवासासंदर्भात थोडक्यात माहिती आणि किंवा एखादा प्रसंग क्रिकेट संदर्भात घडला असेल किंवा एखादी मॅच काय झाली असावी किंवा एखादा खेळायला प्रेशर असेल किंवा एखादा समजा पहिलं सुरुवातीला बॅटिंग केली असतात आणि बॉलिंग करताना ठराविक रन्समध्ये, ठराविक बॉलमध्ये ठराविक रन्स मारायचे, त्यावेळेस जो प्रेशर असतं, अशा प्रवेशाचा तुमचा एक छोटासा एखादा अनुभव असेल किंवा एखादा प्रसंग असेल तो कळवा, सांगा.
प्रसंग म्हटलं क्रिकेटची, मी लहानपणापासून अंडरआर्म क्रिकेट खेळायचो. अंडरआर्म पहिलं जेव्हा पर्व चालू झालं होतं वेर्ले प्रीमियर लीगचं, तेव्हा मी अंडरआर्मचाच खेळाडू होतो. त्यावेळेस मी हाफ पॅन्टवर, अक्षरशः हाफ पॅन्टवर त्या ठिकाणी फिल्डिंग म्हणजे संघ मालक म्हणून होतो, पण 12 जण असल्यामुळे फिल्डिंगला उभा होतो. पण कुठची बॉलिंग किंवा बॅटिंग कुठचंही मी हे करत नव्हतो, फक्त फिल्डिंगसाठी एक हाफ पॅन्टवर होतो तो सुद्धा. त्यानंतर मी त्यावेळेस एक माझ्याकडे रोहित राऊळ म्हणून प्लेअर आलेला, त्याने एवढं हे केलं की 2 बॉलमध्ये 12 धावा असताना त्यांनी 2 षटकार मारून सामना संपवला होता आणि तिथं मला फायनलमध्ये प्रवेश घेऊन दिला होता.
जसं बघायला असेल तर की आपल्या क्रिकेट प्रेमीमध्ये एक महेंद्रसिंग धोनी हा कितीही स्कोअर जरी असला तरी आपला महेंद्र धोनीसारखा रन काढून तो मॅच कव्हर करतो आणि इंडियाला, भारताला विजयी करून देतो.
बरोबर बरोबर.
तसं तर आज तुम्ही संपूर्ण आज ग्रामपंचायत सदस्य आहात, तसेच आज वेर्ले प्रीमियर लीगमध्ये तुम्ही कमिटी मेंबरमध्ये आहात, परत तर तुम्ही एक सामाजिक क्षेत्र पण चांगले सांभाळता, परत वेर्ले गावासाठी पण तुम्ही बरेच धडपड करतात. तर या संदर्भात तुम्हाला जी एनर्जी पाहिजे असते ती एनर्जी तुम्हाला कशी मिळते? असं तुम्हाला कोण सहकार्य करतो, सपोर्ट मिळतो, असं कोणतरी असेल किंवा काही असेल, त्या संदर्भात जरा दोन शब्द बोलावे.
आता हे सगळं करत असताना खरी सपोर्ट कोणाचा लागतो तर तो आपल्या घरच्यांचा. तर तिथं खरा सपोर्ट मला मिळतो तो माझे आई वडील, बायको आणि हा मुलगा माझा जो सतत माझ्यासोबत असतो. त्यांचा सपोर्ट खरं जिंकायची म्हणजे जी लढण्याची जी पूर्ण ईर्ष्या माझ्यात येते ती माझ्या आईकडनं मला मिळाली. जे लढायला जिने शिकवलं ती माझी आई असेल.
काही दिवसापूर्वी आपल्या कलमेज गावात एक प्रसंग घडला, त्या संदर्भात बरेचशा त्या आजारी कुटुंब जे होतं त्यांना बरीचशी पैशांची तरतूद हे आजारीसाठी त्यांना पैसे नव्हते, त्यावेळेस तुम्ही बरीचशी मदत सगळ्या गावकऱ्यांच्या मंडळाच्या म्हणजे गावकऱ्यांच्या सगळ्या मित्रमंडळींच्या वतीने तुम्ही काही ठराविक अमाऊंट म्हणजे जेणेकरून 50,000ची अमाऊंट काहीतरी तुम्ही त्यांना एक दिलेली आणि त्यांना बरचसा तुम्ही सपोर्ट केला.
50,200.
त्यावेळेसचा जो काय थोडंसं बद्दल बोला.
तर ते कसं आहे सर, जो ज्यांच्या पत्नीसाठी मी ते म्हणजे हे केलं ते त्यांची तो म्हातू मामा आहे ना, ते त्यांचा प्रत्येक घराशी असलेले चांगले संबंध त्याच्यावरून ते 50,000 जमा झाले. त्याच्यात माझा का मोठासा असा सहभाग किंवा मोठा, फक्त मी काय केलं, एक चांगला व्यक्ती आहे तर त्याच्यासाठी काहीतरी झालं पाहिजे आणि खरोखरच गरज होती त्या व्यक्तीला, याची जाणीव झाली होती. त्याच्यामुळे मी एक पुढाकार घेतला होता आणि त्या ठिकाणी सगळ्यांना आवाहन केलं आणि लोकांनी पण विश्वास ठेवून जवळपास 18-19 तासात ते 50,000 रुपये गोळा झाले होते. जास्त पण वेळ लागला नव्हता आणि तो जास्त वेळ न घेता मी त्यांच्याकडे पोचवलं, कारण का जेव्हा गरज असते त्या पैशांची अजून पण जमायला म्हणजे फोन येत होतं, ते मी जास्त काही केलं नाही, कारण का 50,000 जमले तेवढे तरी त्यांच्या चांगल्या कामासाठी लवकरात लवकर पोचावे एवढी माझी इच्छा होती. त्याच्यामुळे मी ते लवकरात लवकर गोळा करून त्यांच्याकडे सुपूर्द केले. लोकांनी पण चांगला रिस्पॉन्स दिला आणि ते पैसे गोळा करायला मला लोकांनी पण म्हणजे लोकांचा त्यांच्यासोबत असलेला चांगले संबंध हा त्याचा बेनिफिट.
ग्राउंडचं आपल्या वेर्ले गावात एक क्रीडांगण व्हावं, क्रिकेट प्रेमींसाठी किंवा इतर खेळांसाठी क्रीडांगण व्हावं, ही सर्वांची गावात इच्छा होती. तर ही इच्छा पूर्ण करत असताना गावातील सर्व खेळाडू असतील किंवा थोर माणसं असतील, वडीलधारी माणसं असतील, त्यांच्या प्रयत्नाने आज आपल्याकडे क्रीडांगण तयार झालं. या क्रीडांगण तयार करण्यासाठी तुम्हाला जी जागा दिली ती जागा एवढी खडतर होती की त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना गावातील खेळाडूंना किंवा गावातील लहान पासून मोठ्यापर्यंत त्यांना भरपूर तुम्हाला त्या ग्राउंडसाठी मेहनत घ्यावं लागली किंवा काही भांडवल तयार करावं लागला, काय फायनान्शियल तयार करावा लागला.
बरोबर
आणि हे तुम्ही ग्राउंड तयार केलात तरीही ग्राउंडचं काही काम अजूनही अपूर्व आहे, पण हे ग्राउंडचं काम पूर्ण व्हावं आणि त्यासाठी तुम्ही आज ग्रामपंचायत सदस्य आहात, तर त्या संदर्भात तुम्ही.
बरोबर आहे. ह्याच्यासाठी कसं आहे सर, शेवटी हे काम मोठं आहे, त्याच्यामुळे ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत जेवढी काय मदत असेल तेवढी मी त्यांना म्हणजे जे कमिटी आहे त्यांना मी करतो. म्हणजे जे कुठली डॉक्युमेंट असेल काय असेल किंवा पाईपलाईनचा विषय असेल त्या ठिकाणी तेवढी मदत जेवढं ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत येतं तेवढी मी मदत त्यांना करण्याचा 100% प्रयत्न करणार. आणि वैयक्तिक पण मी म्हणजे खेळाडू असल्यामुळे वैयक्तिक खेळाडू म्हणून त्यांना माझ्याकडून जी मदत असते ती वेगळीच आहे. पण ग्रामपंचायत सदस्य म्हणून जी म्हणजे जो ग्रामपंचायतीकडनं जो सपोर्ट हवा असेल तेवढा मी 100% करण्याचा प्रयत्न करणार. आता पाईपलाईन पण आहे मध्येच मधून गेली आहे, ती साईडनं न्यायची आहे, त्याच्यासाठी पण प्रयत्न चालू आहेत. पण शेवटी प्रयत्न केल्यावर फळ जेव्हा मिळेल तेव्हा 100% हे होणार.
आता जे ग्राउंड क्रीडांगण आपलं जे तयार झालं आहे, त्या क्रीडांगण संदर्भात जे काही सगळ्या खेळाडूंनी जी काय मेहनत केली, तर त्यांच्याकडे तुम्ही कसे पाहाल आणि पुढे त्यांना काय तुम्ही सजेशन द्याल? आणि ह्याच ग्राउंड आपल्याकडनं पूर्ण होऊन पंचक्रोशीत वेर्ले प्रीमियम VPL जे आपले खेळतो आपण, त्याचं नाव कसं गाजता येईल पुढे आणि क्रीडांगण आपलं कसं पूर्ण होईल, हां, तर या संदर्भात तुम्ही संपूर्ण आपले खेळाडू असतील वेर्ले गावातील, तर त्यांना तुम्ही एक थोडासा संदेश द्यावा की जेणेकरून सगळे जसे आपण एकत्र आहात, आज सगळ्यांनी मेहनत करून, सगळ्यांनी आपल्या वेळेत वेळ काढून आणि थोडीशी भांडवल असो किंवा काही फायनान्शियल प्रॉब्लेम असो, सगळ्यांनी मागं पुढे न बघता आपण सगळ्यांनी मिळून जी ग्राउंडची मेहनत घेतली, त्या संदर्भात तुम्ही थोडंसं त्या संदर्भात तुम्ही आणि ह्याच्या पुढे असंच सगळ्यांनी एकत्र येऊन ग्राउंड पूर्ण व्हावं, हां, अशीच एक संदेश तुम्ही सगळ्या लोकांना तुमच्यातर्फे द्यावे.
बरोबर आहे. कसं आहे सर, आता जे झालं आहे हे खूप मोठी गोष्ट केली आहे. आज आपल्या तरुणांनी जे केलं आहे ना पूर्ण, ते आज मोठी ह्या तालुक्यात पण एवढं गावात कुठल्याही असं मैदान नसेल जे बनवलं गेलं आहे. तर काही ठिकाणी मळे आहेत ते विषय वेगळा, पण असं मैदान आणि दिसायला पण किती सुंदर आहे. आणि हे मैदान बनवताना ज्यांनी ज्यांनी या या हातभार लावले किंवा जी मेहनत घेतली, तर ती त्या सर्व मेहनत घेणाऱ्यांचे सर्वप्रथम आभार मानेन. कारण काय, आणि ह्याच्या पुढे पण जे हे टिकवणं महत्त्वाचं आहे. आता झालं खूप मोठं झालं म्हणून पण हे नाही होणं, पण त्याचे आता ते टिकवणं महत्त्वाचं आहे. तेवढं जरी मैदान राहिलं तरी खूप आहे, पण फक्त ते टिकवलं पाहिजे. ते टिकण्यासाठी पण प्रयत्न केले पाहिजेत. नाहीतर मोठं एकदम केलं आणि नंतर कोण लक्षच नाही दिलं त्याच्यावर, तर पण त्याचा काय फायदा नाही. तर ते पहिले सर्वप्रथम टिकवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि जसं जसं होईल वाढवता येईल तसं टप्प्याटप्प्याने वाढवलं पाहिजे. एकाच वेळी जर सगळं वाढवायला गेलं तर तिथं मोठी थोडीशी घातक होण्याची शक्यता आहे.
तर आपल्यासमोर बाळू गावडे, ग्रामपंचायत सदस्य वेर्ले या आणि खेळाडू VPL प्रीमियमचे कमिटी मेंबर यांच्याशी आपण दोन शब्द घेतले आणि बोललो. आणि या संदर्भात त्यांनी संपूर्ण गावातील जे खेळाडू असतात त्या सगळ्यांना त्यांनी एक उत्तम संदेश दिला आहे की आपण सर्व एकत्र राहून असेच वेर्ले गावात जे काय आपले कार्यक्रम असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा क्रीडांगण संदर्भात आपले प्रश्न असतील, असेच सर्वांनी एकत्र होऊन आपल्या वेर्ले प्रीमियम VPL दरवर्षी अशीच चांगली हो आणि आपल्या वेर्ले गावाचं नाव संपूर्ण पंचक्रोशीत काय सावंतवाडी तालुक्यात, जिल्ह्यात आपलं नाव उज्ज्वल हो असं बाळू गावड्यांकडनं समजून येतं आहे. तर धन्यवाद मानतो मी आपल्याकडे जे बाळू गावडे ज्यांनी आपल्या छोटे चॅनलला मुलाखत दिली याबद्दल मी बाळू गावड्यांचे आभार मानतो.